हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज कृष्णाच्या स्कूलमध्ये मीटिंग होती म्हणल्यानंतर दुपारीच दोनचं टाइम होतं, तर सकाळचं स्वयंपाक वगैरे, सकाळचा अगोदर नाश्ता वगैरे झाला, नंतर स्वयंपाक पण,
ആ ഞാൻ മാറ്റി ചേർത്ത് പിന്നെ കുട്ടികൾ അതാണ് അത് അത് എത്രയോ പ്രാവശ്യം അതാണ് ചെയ്തു വെച്ചിരിക്കുന്നത്. അപ്പൊ നിങ്ങൾ ഇതൊക്കെ അറിയുന്നതന്നല്ലേ, നിങ്ങൾ മാറ്റി. അഥവാ നിങ്ങൾക്ക് സംശയം ഉണ്ടെന്ന് വിളിച്ച് ചോദിച്ചാൽ മതി, ടീച്ചർ അങ്ങനെയാണോ പറഞ്ഞു കൊടുത്തത്. അങ്ങനെ ഒന്ന് ചെയ്യാം. പിന്നെ ബുക്സ് ചെയ് കൊടുത്ത് കഴിഞ്ഞതാണ്. ടെക്സ്റ്റ് ബുക്ക് കൊണ്ടുവരാത്തവര് ഈ കളറുള്ളത് ചെയ്യുക. ഇന്നലെ വല്ലാത്ത.
कारण वेळ झाला होता सगळं आवरून होईपर्यंत. सकाळचा अगोदर नाश्ता वगैरे घरातली कामं आवरून घेतली आणि नंतर मग स्वयंपाक बनवायला घेतला दुपारचं. आणि जेवण करून दुपारी जायला चालायलाच नको झालं होतं, असं झालं होतं. तर दुपारी फक्त भात बनवला होता, भाकरी चपाती संध्याकाळी बनवली होती, कारण मुलं फक्त भात खातात चिकनसोबत, चपाती भाकरी असं काही खात नाही. तर आता जेवण करून झाले, काहीतरी स्वीट डिश तर प्रांजूला पाहिजे असते. आणि आज तिला तळून चिकन खायचं होतं, पण मी असं सुक्कं केलं होतं म्हणल्यानंतर थोडंसं याची खीर बनवली होती शेवयाची. तर खूप घाई गडबडच आज तशी झाली होती, पण बनवून ठेवलं म्हणजे कसं परत आल्यानंतर चार वाजता एकदा खातात आणि नंतर रात्री एकदा, असं मग दोन वेळा खाऊन होतं त्यांचं, त्यामुळं मग आवरून बनवूनच गेले होते. तर अगोदर पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये एक मोठा कांदा असा कट करून टाकला. चिकन अगोदर धुवून हळद मीठ लावून ठेवलं होतं, आलं लसूणची पेस्ट आणि हळद मीठ, तर ते त्याच्यामध्ये घातलं आणि वरती पाणी ठेवलं. आता पाणी ठेवलं की कसं मग वाफेवर शिजतं पाणी, त्याच्यात मग घालत नाही लगेचच, शिजत आल्यानंतरच पाणी घालते. त्याच्या त्याच्या पाण्यावरती शिव शिजलं ना मग शिजतं पण पटकन आणि चव पण छान लागते मग. तर मग थोडंसं धनं घेतलं होतं भाजून, थोडंसं तीळ आणि जिरं, खोबरंचं पण काप करून खोबरं पण भाजून साईडला काढलं होतं. तर हे सर्व अगोदर चिकन शिजत ठेवलं की हे मसाले सर्व भाजून घेतले. आता तयारी कशाचीच नव्हती, अगोदरचा लसूण पण सोललेला नव्हता, तर त्यामुळं मग थोडंसं घाई गडबड होतीच. तर मसाले साईडला काढले आणि लगेचच भात लावला. आता भात करताना कुकरमध्ये थोडंसं तूप घेतलं होतं, <coughs> त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले म्हणजे वेलची, एक चार लवंगा, चार ते पाच मिरं, दालचिनीचा तुकडा <coughs> असं घालून घेतलं होतं. त्याच्यामध्ये कांदा घातला, कांदा भाजून घेतला की आता त्याच्यात गाजर पण घालतात, पण आता ते नव्हतं माझ्याकडं, काजू आणि ते. तर मग तांदूळ असं अगोदर धुवून ठेवलं होतं पाण्यात एक अर्धा तास, आणि नंतर ते तांदूळ त्याच्यामध्ये घातलं आणि तांदूळ पण एक पाच मिनिट असंच परतून घेतलं. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून गरम पाणी करून घातलं की दोन शिट्ट्या केले की छान भात होतो असा.
तर मुलांना मग असा भात केला तर आवडतो खायला. मग लगेच कुकर लावून दिला. तोपर्यंत मग कुकर लावला की वाटण पण तयार करून घेतलं, ते सर्व वाटण वाटून घेतलं आणि लगेचच मग <coughs> सुकं चिकन आता शिजत आलेलं होतं तोपर्यंत मग इकडं कांदा भाजायला ठेवला. आता इथं थोडीशी माझी क्लिप म्हणजे फोन आल्यामुळे तिथंच कट झाली. तर तेलामध्ये ना खडे मसाले घातले होते, त्याच्यामध्ये पण तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि मिरं आणि कांदा घेतलं होतं दोन मोठं, तर ते पण असं उभं कट करून घेतलं. कांदा छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. त्याच्यामध्ये थोडंसं आलं आलं लसूण पण चेचून घातलं होतं. आता वाटणामध्ये पण थोडंसं आलं लसूण घातलेलं आहे आणि नंतर ह्याच्यात पण थोडंसं घातलं चेचून. तर एक टोमॅटो घेतलं होतं, ते पण त्याच्यामध्ये घालून छान असं भाजून घेतलं. आणि नंतर मग जे काही वाटण केलेलं होतं, धन धन जिरं तीळ हे जे मसाले बनवले होतं खोबऱ्याचं वाटण, ते थोडासा चिकन मसाला आणि लाल तिखट थोडंसं घातलं. काश्मीरी तिखट घातलं होतं कारण मुलं जास्त तिखट खात नाहीत, त्यामुळं मग तिखट जास्त सुकं बनवते ते तिखट बनवत नाही. तर मग हे असं मसाला सर्व असा व्यवस्थित भाजून घेतला आणि चिकन शिजलेलं जे पाणी होतं ना पिवळा रस्सा, तर तो याच्यामध्ये घालते अगोदर आणि याला तेल सुटेपर्यंत एक पाच ते दहा मिनिट ना असंच शिजवून घेते तेलामध्ये. काय होतं छान असं परत आपल्या ह्याला चव पण येते आणि मसाल्याला तेल सुटलं जातं छान. तर हा जो पिवळा रस्सा असतो ना तोच घालते याच्यामध्ये आणि झाकून ठेवून असं ना ते शिजवून घेते. तोपर्यंत आता हे जे वाटण केलेलं होतं ते थोडंसं बाजूला ठेवलं होतं. म्हणलं थोडासा पातळ रस्सा करावा, कारण त्यांना कसं नुसतं ते सुकं असलेलं नाही आवडत. मग पातेल्यात थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये आपलं रेग्युलरचं काळं तिखट असतं ते घातलं आणि जे वाटण केलेलं होतं ते पण घालून घेतलं त्याच्यामध्ये. आता चिकन कसं रश्श्यामधलं चिकनला एवढी अशी चव लागत नाही, सुकं चिकन खायला तसं छान लागतं बघ तसं, पण थोडासा रस्सा असेल तर चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला आपल्याला पण तो म्हणजे बरा वाटतो. तर याच्यामध्ये पण तसंच केलं, मसाला भाजून घेतला, त्याच्यामध्ये ते पिवळा रस्सा थोडासा घालून झाकून ठेवून त्याला पण एक वाफ काढली. आणि तोपर्यंत इकडं पण हा मसाला छान असं तेल पण सुटलं होतं, मसाला छान तयार झालेला होता. आता कांद्याचं प्रमाण जास्त असेल तर चालतं, म्हणजे छान आपली सुकी भाजी तयार होते. तर याच्यामध्ये नंतर जे शिजलेलं चिकन होतं आणि पिवळा रस्सा होता ना, तर तो नंतर त्याच्यामध्ये घालायचा होता. अजून थोडंसं भाजू द्यावं म्हटलं, तोपर्यंत तिकडचा रस्सा मसाला तयार झाला होता म्हटल्यानंतर त्यात एक थोडेसे दोन तीन असे चिकनचे पीस घालून पिवळा रस्सा त्याच्यामध्ये अर्धा घातला आणि गरम पाणी घालून पातळ रस्सा पण तयार झालेला होता. आणि नंतर मग हे राहिलेलं चिकन याच्यामध्ये, आता घाई गडबडीमध्ये ट्रायपॉड परत फिरवलं नाही, आता कढई अर्धीच दिसते, तिकडचंच दिसते पातेलं. तर आता असं काही बनवायचं असेल की कसं थोडासा वेळ जातो आणि आज थोडंसं मला लेट झालं होतं कामावर आहे बाकीचं होईपर्यंत.
त्यामुळं मग परत हे मग चिकन ह्याच्यामध्ये आणि पिवळा रस्सा आहे तो ह्याच्यामध्ये थोडासा घालून घ्यायचा आणि आता झाकून ठेवून एक पाच मिनिट ना असंच शिजवून घ्यायचं. म्हणजे मसाला आणि चिकन ना असं एकजीव होतं त्याचं. तर मग व्यवस्थित असा चिकनमध्ये मस मसाल्यामध्ये चिकन मग ते मुरलं जातं. आता एक वाटीवर मी पिवळा रस्सा साईडला ठेवला होता, एक दोन तीन पीस. कृष्णाला तसं पण खातो, त्याला नॉनव्हेज आवडतं, कसं जरी केलं तरी खातो. पण प्रांजूचं कसं असतं, तिला चिकन केलं तर मग असं सुक्कं असेल तर खाते थोडंफार, मग नाहीतर तिला मग तळलेलं चिकन आवडतं. बाकी नॉनव्हेजमध्ये तिला जास्त मटण वगैरे आवडत नाही खायला. पण आज लेट होतं होतं म्हणून मी असं केलं होतं. तर आता हा चिकन सुक्कं चिकन पण ना तयार झालेलं होतं. आणखी एक वाफ काढली आणि नंतर मग वरून थोडीशी कोथिंबीर दोन्ही पण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली. आता एकच मसाला असल्यामुळे कसं सुक्याला आणि पातळला तर दोन्ही भाज्या एकसोबत मग माझ्या तयार झाल्या होत्या. आणि भात पण भात अगोदरच झालेला होता. तर संध्याकाळी परत मग मी आता मी दुपारी भातच खाल्ला होता, पण संध्याकाळी माझ्यासाठी भाकरी बनवली होती आणि त्यांच्यासाठी चपाती बनवली होत्या. तर हे एक जणीनं मला दिलेलं होतं पॅकेट पायसमचा, हे प्रीमिक्स आहे, मिक्स आहे सर्व, साखर, वेलदोडं, काजू, बदाम त्याच्यामध्ये सगळं त्याच्यामध्येच असतं, शेवाळे आहेत. तर ते बरेच दिवस झाले दिलेलं होतं, पण मी ते केलंच नव्हतं. आता आज म्हणलं ते करावं. तर तर दूध उकळायला ठेवलं होतं, थोडंसं पसरटच भांडं घेतलं होतं, म्हणजे कसं उतू जायला नको. तर त्याच्यामध्ये अगदी छोटे छोटे असे दोन वेलदोडे. आता मी असं म्हणजे मिक्सचं पॅकेट कधी आणत नाही, मी सुट्टे शेवाळेच आणते आणि त्याचंच करते. पण आता हे दिलेलं होतं, तर मग दूध उकळलं की त्याच्यामध्ये हे घालून घेतलं आणि पंधरा ते वीस मिनिट जातात. आता पॅकेटवर पंधरा मिनिट लिहिलेलं होतं, पण वीस मिनिट तरी वीस पंचवीस मिनिट जातात शिजायला. नंतर बारीक गॅसवरती शिजवून घेतलं. शिजल्यानंतर परत मी वेलदोडे त्याच्यात जे होतं ते साईडला काढलं आणि दुसरं दोन तीन असं घेऊन वाटून वेलदोडा आणि वरून तूप फक्त घालायला सांगतात ते. मग वरून थोडंसं तूप आणि वेलदोडं पण नंतर घालून घेतलं. तर असं बनवलं होतं आजचं चिकन. तर छान झाली होती पातळ रस्सा पण आणि सुक्कं पण. तर मुलांनी पण मग आवडीनं खाल्लं ते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आता हे कसं दूध जेवढं घट्ट असेल ना तर तेवढं छान होतं पायसम. तर आता इकडे थोडंसं दूध पातळ भेटतं, मी असं एक पॅकेट आणलं होतं, पॅकेटचं दूध असं कधी तर आणते. थोडीशी मिल्क पावडर पण त्याच्यामध्ये घातली तरी चालते. आता मी दुधावरची साई होती ती त्याच्यामध्ये साई सकट तसंच दूध घातलं होतं, म्हणजे ते चव थोडीशी छान येते तशी. नाही गाईचं दूध कसं अगदी पातळ असतं म्हटल्यानंतर मग चव येत नाही. तर अशा पद्धतीने सिंपल अशी मग शेवळ्याची खीर पण बनवली होती. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.